ओम साईराम मैत्रिणींनो, jayashree fashion हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊज अल्टर करण्याचे तीन महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहेत. तीन ब्लाऊज कशा पद्धतीने अल्टर केलेले आहेत, तर ज्यामध्ये एखाद्या ब्लाऊजचा गळा डीप झाला असेल तर तो कसा दुरुस्त करून द्यायचा हे यामध्ये तुम्हाला कळणार आहे. तर तुमच्याकडूनही जर असं काही कधी झालं असेल तर तुम्हाला ते कसं अल्टर करता येईल याच्यावरती डिटेल व्हिडिओ आहे. चा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये कळतील. तर कस्टमरचे काही ब्लाऊज आहेत ते ज्यांना गळा त्यांचा डीप झालेला आहे त्यामुळे त्यांना ते थोडे अल्टर करून हवे आहे. तर याच्यामध्ये हे कस्टमरचे ब्लाऊज आपण कसे दुरुस्त करू शकतो तेच आपण आज बघूया. तर याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला बॅक साईडचा सेंटर काढून घ्यायचा आहे. एक सिंपल कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे जो आपण गळ्यांसाठी वापरलेला असतो, मधला शिल्लक राहिलेला असतो तो घ्यायचा, फोल्ड करून घ्यायचा, गळ्याच्या ठिकाणी ॲडजस्ट करायचा आणि जो गळा शेप आपल्याला वरती घ्यायचा आहे तेवढा शेप घ्यायचा आहे, ड्रॉ करून घ्यायचा. आणि आता इथे ब्लाऊजबरोबर मॅचिंग म्हणून ब्लॅक कपडा घेतलेला आहे मी, कारण याचा कपडा आपल्याकडे शिल्लक नाही, हा ब्लाऊज कस्टमरने दुसरीकडे शिवून घेतलेला आहे आणि अल्टरेशनसाठी तो आपल्याकडे आलेला आहे. तर यासाठी मी बरोबर या पद्धतीने पॅच कट करून घेतला. दोन्ही बाजूला आपल्याला ब्लॅक फॅब्रिक घ्यायचं आहे, त्यामुळे व्यवस्थित फॅब्रिक दोन्ही बाजूला येईल आणि मध्ये कॅनव्हास पेपर जाईल. या पद्धतीने कॅनव्हास पेपर सेट केला, टिप देऊन घेतली आणि आता आपण इथे वरच्या बाजूला प्रेस टिप देऊन घेणार आहोत. तर या पद्धतीने प्रेस टिप देऊन घेतल्यानंतर हा पोर्शन व्यवस्थित आपल्याला सर्व बाजूनी पॅक करून घ्यायचा आहे की कुठूनही ब्लाऊजचा पोर्शन आपल्याला हा असा ओपन राहिला नाही पाहिजे. यानंतर ब्लाऊजचं सेंटर घ्यायचं आहे, सेंटरवरती सेंटर मार्क करून घ्यायचा आपल्या पॅचचा सेंटरसुद्धा आणि इथे पिनअप करून घेऊन व्यवस्थित दोनही बाजूंनी मेजरमेंट्स घेऊन सेम सेम अंतर दोनही बाजूंना आपलं असलं पाहिजे या पद्धतीने पहिला चेक करून बघायचं, एकदा दोनदा चेक करायचं आणि मगच फायनल टिप मारायची आहे. तर बघा या पद्धतीने इथे आपण हा पॅच सेट करून घेतला आणि यालाच आपण अजून छान अट्रॅक्टिव्ह लुक येण्यासाठी इथे आपण लेसचाही वापर करू शकतो. तर यामध्ये ब्लाऊजवरती कलर आहे, हातावरती स्लीव्जमध्ये येलो कलर आहे लाईट, तर त्याच्यासाठी मी ही येलो कलरमध्ये जाणारी लेस निवडलेली आहे आणि गळ्याला आणि हातांना दोन्हीकडेही लेसचा वापर करून या ब्लाऊजला अजूनच छान लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली आणि जर आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. आणि अजून दोनही ब्लाऊज आहेत ज्यांना आपण असंच काही अल्टरेशन करणार आहोत, ज्याला एक नवीन लुक देणार आहोत, ते सुद्धा पुढे येणारच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे या तीनही ब्लाऊजांमध्ये मी काय डिझाईन बनवलेली आहे आणि कसे अल्टर केलेले आहेत हेही तुम्हाला कळेल. आणि तुमच्याकडून जर असं काही एखाद्या वेळेला झालंच तर तुम्हालाही एक आयडिया येईल की आपण कशा पद्धतीने ब्लाऊज पुन्हा व्यवस्थित करून देऊ शकतो.
कारण जर गळा मोठा झाला तर आपण या पद्धतीने ट्रिक वापरून गळा व्यवस्थित करून ब्लाऊज कस्टमरला देऊ शकतो. त्यामुळे टेन्शन घ्यायचं काहीच काम नाही. आणि ब्लाऊजचा लुक कसा आला आहे हे जरूर कमेंटमध्ये सांगा. आता हा आहे जो दुसरा गळा आहे, चौकोनी गळा आहे, याच्यासाठी सुद्धा आपल्याला सेम कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. हा गळा खूपच डीप होता त्यामुळे हा त्यांनी थोडा जास्त वरती घ्यायला सांगितला होता. तर या गळ्यामध्ये काय लुक चांगला दिसेल याच्यावरती विचार करून झाल्यानंतर मग मी एक शेप ड्रॉ केला आणि बघा या पद्धतीने मी तो शेप घेतला. याच्यामध्ये सुद्धा ब्लॅकच आहे त्यामुळे मी इथे सुद्धा ब्लॅक कपडा वापरलेला आहे, कारण हे ब्लाऊज आपल्याकडे यामधलं काही शिल्लक नाही आहे, कारण हे ब्लाऊज आपले दुसरीकडून शिवून आलेले आहेत. ओके, जर यामधला जर फॅब्रिक शिल्लक असतं तर आपण त्यातलंच काहीतरी वेगळं केलं असतं आणि बघितलं असतं करून, पण इथे आपण ब्लॅकच कपडा वापरणार आहोत कारण दोन्हींमध्ये हा ब्लॅक फॅब्रिक याबरोबर जात आहे. तर या पद्धतीने पहिल्यांदा जो शेप हवा आहे तसा ड्रॉ करून घेतला. ब्लॅकचे दोन कापड घेतलेले आहेत, मध्ये कॅनव्हास पेपर येईल या पद्धतीने अरेंजमेंट करायची आहे, बघत आहात त्याप्रमाणे, आणि व्यवस्थित प्रेस टिप देऊन आपल्याला हा पॅच तयार करून घ्यायचा आहे. तर या पद्ध आणि एक्स्ट्रा बाहेर एक एक दीड दीड इंच ठेवायचं की जेणेकरून आपल्याला पॅच खाली वर करता येऊन आपल्याला अंतरसुद्धा मॅनेज करता आलं पाहिजे. सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे आणि सेंटरवरती आपल्याला आता इथे बघा व्यवस्थित पहिला पॅच होतोय का, बसतोय का त्याच्यामध्ये बघायचं आहे एकदा लावून. आणि याच्यामध्ये मी थोडीशी लेस ॲड करणार आहे कारण मध्ये अगदीच असा पो म्हणजे मोठा ब्लॅक पॅच दिसतोय, तर त्याच्यासाठी आपण इथे एक लेस आतमध्ये ॲड करणार आहोत आणि नंतर मग हा पॅच आपण याच्यावरती लावून घेणार आहोत. तर याच्यासाठी मी एक छोटासा राऊंड शेप घेतलेला आहे आणि या पद्धतीने इथेही लेसमध्येच डिझाईन क्रिएट केलेली आहे आणि हा पॅच आता आपण मध्ये सेंटरवरती घेणार आहोत. तर बघा या पद्धतीने हा आपला दुसरा ब्लाऊजसुद्धा रेडी होईल आणि या ब्लाऊजला पण आपल्याला पूर्ण गळ्याला पण बाहेरून आणि हातांना स्लीवच्या पुढे पण आपल्याला लेस ॲड करायची आहे. तर ते सर्व झाल्यानंतर ब्लाऊजचा फायनल लुक पण तुम्हाला मी दाखवणार आहे की कसा झालेला आहे आणि तुम्हाला या पद्धतीने तुमच्याकडे कधी असा प्रॉब्लेम आलाय का हे सुद्धा मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आता आपण तिसरा ब्लाऊज बघणार आहोत की ज्याच्यामध्ये आपण फॅब्रिक घेतलेला आहे. माझ्याकडे एक ब्लाऊज शिवायला आला होता, त्याचंच एक थोडंसं फॅब्रिक माझ्याकडे शिल्लक राहिलं होतं, तर त्याच्यातच मग या गळ्यासाठी मी ते फॅब्रिक वापरलेलं आहे. तर बघा इथे जेवढा गळा वरती घ्यायचा आहे तेवढा पहिला मार्क करून घ्यायचा व्यवस्थित आणि यानंतर साईडने एक ते सव्वा इंच मार्जिन ठेवून कट करून घ्यायचं. जे फॅब्रिक आपण वापरणार आहोत इथे आता मात्र मी अस्तरचं फॅब्रिक डबल वापरलेलं आहे कारण हे ट्रान्सपरंट फॅब्रिक आहे, जे मेन फॅब्रिक आहे ते, की जेणेकरून ते घातल्यानंतर वरून दिसेल. तर मग मी काय केलं, डबल घेतलेलं आहे अस्तरचं फॅब्रिक आणि मेन फॅब्रिक असे तीन कापड घेतलेले आहेत आणि वरती कॅनव्हास पेपर ठेवलेला आहे.
तर या पद्धतीने वरनं टीप देऊन झाल्यानंतर नॉचेस देऊन घ्यायचे आणि इथे आता एक अस्तर आणि कॅनव्हासचा पोर्शन पुढच्या बाजूला घेऊन मध्ये एक काठाची टीप देऊन घ्यायची म्हणजे, आणि त्यानंतर मग आतल्या बाजूला फॅब्रिक दुमडायचं ते आणि वरती क काठाची टीप देऊन घ्यायची. पूर्ण फॅब्रिक, मेन फॅब्रिक, अस्तर हे सर्व एकमेकांना जोडून घ्यायचं. एक्स्ट्राचं जे साईडला उरलेला कपडा आहे तो कट करून घ्यायचा. सेंटर काढून घ्यायचा आहे आपल्याला इथे आणि सेंटर काढून घेतल्यानंतर हा सेंटर आणि आपल्या ब्लाऊजचा सेंटर मॅच करून घ्यायचा आणि बरोबर सेंटरपासूनच टीप द्यायला सुरुवात करायची की जेणेकरून आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित परफेक्टच येतो आपला. तुम्ही कोणत्या तरी एक साईडनी जर जॉईन करायला गेलात तर मात्र मग बऱ्याचदा कसं होतं, काही वेळेला गळा एक बाजूलाच जातो आणि ते वेगळंच काहीतरी होऊन जातं. तर तसं नाही करायचं, नेहमी सेंटर मॅच करून घ्यायचा आणि पुन्हा पिनअप लावून घ्यायच्या आणि दोन्ही बाजू मोजून बघायच्या सेंटरपासून सेम अंतर आहे का, आणि त्यानंतरच फायनल टिप द्यायला घ्यायची आहे. ओके, तर या छोट्या छोट्या टिप्स आहेत जेणेकरून तुमचं काम अगदी सोपं व्हावं या उद्देशाने मी तुम्हाला वारंवार देत असते, त्याचा जरूर तुम्हाला फायदा होईल. आणि जर काही असे प्रॉब्लेम्स येत असतील तुम्हालासुद्धा तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा, त्याच्यावरती सोल्युशन तुम्हाला हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे. तर बघा या पद्धतीने इथे मी लेस एक अटॅच केलेली आहे की जेणेकरून आपली ते ब्लाऊजमधला जो आपण टीप दिलेला पोर्शन आहे तोही झाकला जाईल आणि इथे ब्लाऊजला लुकसुद्धा छान येईल. तर बघा या पद्धतीने थोडंसं मिळतं जुळतं कापड आहे, मॅच झालंय की नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा की हे जे मी फॅब्रिकमध्ये वापरलेलं आहे ते प्रॉपर मॅचिंग वाटतं का ब्लाऊजबरोबर आणि ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली. तर अशा पद्धतीने आपण हे तीनही ब्लाऊज अल्टर केलेले आहेत. तुम्हाला यातला कुठला ब्लाऊज आवडला आणि ही ट्रिक आवडली का हे सुद्धा मला कमेंट करून जरूर सांगा. तर असेच अजून नवनवीन व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहा आणि जर काही प्रॉब्लेम्स असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, आपण त्याच्यावरती हंड्रेड पर्सेंट सोल्युशन जरूर घेऊन येऊयात. तर चला भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची.